नमस्कार, मी स्नेहा जाधव. AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे.
नागपुरात पोद्दारेश्वर राम मंदिराच्या शोभायात्रेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी व मोहन भागवत यांची हजेरी. आज पहिल्या टप्प्यातील प्रचार संपलेला आहे. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद मोदींना, गडकरींना मिळेल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे वक्तव्य. फडणवीसांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकली असती, कोणाच्याही मनात नसताना eknath shinde मुख्यमंत्री झालेत. मंगळवेढा येथे शिवसेना कार्यकर्त्यांशी संवाद साधताना चंद्रकांत पाटलांचे वक्तव्य. राहुल शेवाळे अयोध्या दौऱ्यानंतर महंतांनी अभिमंत्रित केलेले धनुष्यबाण घेऊन बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर पोहोचले. चंद्रकांत खैरे हे जुने सहकारी, निवडणुकीच्या रणांगणात त्यांचा विरोध, पण वैयक्तिक आमचे काही भांडण नाही, आमदार संजय शिरसाट यांचे वक्तव्य. बंडखोरी करून महाविकास आघाडी विरुद्ध कोणी काम करत असेल तर कारवाई व्हावी, विशाल पाटलांच्या अपक्ष अर्जावर संजय राऊतांची Congress कडे मागणी. 6 महिन्यानंतर काय होईल माहीत नाही, महायुती टिकून राहावी अशी देवाकडे प्रार्थना करतो, आमदार सुनील शेळके यांचे वक्तव्य. निवडणुकीसाठी विरोधकांना उमेदवार मिळत नव्हता, अजितदादांच्या राष्ट्रवादीतून उमेदवार घ्यावा लागला, पंकजा मुंडे यांची राष्ट्रवादी शरद पवार गटावर टीका. एका जागी ठाम राहिल्यावर प्रभू रामचंद्र नक्की पावतात, जुन्नरमध्ये अमोल कोल्हेंची शिवाजी आढळराव पाटलांवर टीका.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.